कोल्हापुरातील रामानंदनगर इथल्या डॉक्टर विनीत देशपांडे यांच्या उषा क्लिनिक रुग्णालयाची गुरुवारी रात्री अज्ञातांनी तोडफोड केली. तसंच रुग्णालयाच्या दारात लावलेल्या चारचाकी आणि दुचाकींचीही तोडफोड करून डॉक्टर देशपांडेंना शिवीगाळ करत अज्ञातांनी पळ काढलाय. या घटनेनंतर डॉक्टर आणि त्यांचं कुटुंबीय दडपणाखाली होतं. या प्रकरणी डॉक्टर देशपांडे यांच्या फिर्यादीवरून करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. कोल्हापुरातील रामानंदनगर इथं डॉक्टर विनीत देशपांडे यांचा उषा क्लिनिक हा दवाखाना आहे. गुरुवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास तीन तरुण त्यांच्याकडे आले होते. उपचारासाठी डॉक्टरांनी आपल्यासोबत घरी यावं असा त्यांनी आग्रह धरला होता. मात्र रात्रीची वेळ असल्यानं आणि अनोळखी व्यक्ती असल्यानं डॉक्टरांनी त्यांच्याबरोबर जाण्यास नकार दिला. त्यानंतर संबंधित तरुणांनी डॉक्टरांच्या दवाखान्यावर दगडफेक केली. तसंच दवाखान्याच्या दारात लावलेल्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांना लक्ष्य करत दगडफेक करून वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. त्यानंतर अज्ञातांनी तिथून पळ काढला. मात्र डॉक्टर आणि त्यांचे कुटुंबीय दडपणाखाली आहेत. दरम्यान करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्याशी त्यांनी संपर्क साधला असता अज्ञातांविरोधात रात्री अदखलपात्र गुन्हा नोंद झालाय. मात्र रात्री उशिरा डॉक्टर देशपांडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.